Kolhapur आतील कळंबा कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान याचा खून झाला. या प्रकरणी तुरुंग कर्मचारी धीरज जाधव याच्या फिर्यादीवरून जुना राजवाडा पोलिसात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. जुना राजवाडा पोलिसांनी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून आज कळंबा कारागृहातून पिल्ल्या पाटील, दीपक खोत, संदीप चव्हाण, ऋतुराज इनामदार, सौरभ सिद या पाच जणांना अटक केली.
एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईत शक्तिशाली बॉम्बस्फोट झाले होते. त्यातील आरोपी मुन्ना खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता हा Kolhapur आतील कळंबा मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत होता. दोन जून रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मुन्ना खानचा कारागृहातील अन्य कैद्यांसोबत वाद झाला. त्यातून प्रतीक उर्फ पिल्या पाटील, दीपक खोत, संदीप चव्हाण, ऋतुराज इनामदार, सौरभ सिद्ध या पाच जणांनी मुन्ना खानवर हल्ला केला. त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कारागृह प्रशासनाच्या वतीनं जुना राजवाडा पोलिसात फिर्याद दाखल झाली. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून आज त्या पाचही हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. शनिवारी त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल.